नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. अंबादास दानवे यांच्या प्रकरणामध्ये, शिवीगाळच्या प्रकरणामध्ये बदनामी झाली अंबादास दानवेची, बदनामी झाली शिवसेनेची असा सार्वत्रिक समज असला तरी बदनामी मात्र अंबादास दानवे आणि उद्धव ठाकरेंची झालेली नाहीये. यात शिवी देऊन अंबादास दानवे हिरो ठरले तर माफी मागून उद्धव ठाकरे हिरो ठरले. नरेटिव्ह याला म्हणतात आणि भाजपला तो नरेटिव्ह कसा सेट करता येत नाहीये तेही आपण बघणार आहोत. पहिल्यांदा या प्रकरणाची सुरुवात, माफी हे सगळं आपण बघणार आहोत.
हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
मला अंबादास दानवे यांच्या प्रकरणामधल्या काही मुद्द्यांकडे आपलं लक्ष वेधायचं आहे. अंबादास दानवे यांच्या शिवीगाळ प्रकरणानंतर ज्या दोन गोष्टी महत्वाच्या समोर आल्या त्या आपल्या नजरेत आल्या पाहिजेत. नंबर एक, अंबादास दानवेंचे सर्वोच्च नेते उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवेंच्या या शिवीगाळीकरता जाहीरपणे माफी मागितलेली आहे. जाहीरपणे माफी मागितलेली आहे. उद्धव ठाकरेंची माफी मागणं तुम्ही बघून घ्या,
मग मी एक सांगतो, अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा, का निलंबन केले सांगा जरा. मी नव्हतो सभागृहात, बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच.
कळलं? म्हणजे उद्धव ठाकरे यांनी माफी मागण्याचा प्रकार करून अंबादास दानवे यांची अडचण वाढवली की अडचण सोडवली? त्याचं कारण असं आहे, अंबादास दानवे ज्या पद्धतीने बोलत होते सभागृहाच्या बाहेर आल्यावर ते फार महत्वाचं आहे. म्हणजे मी शिवसैनिक आहे, मी असंच वागणार. अंबादास दानवेंचं ते मी शिवसैनिक आहे, मी असाच वागणार, मग मी येणारच, हे वाक्य ऐकून घ्या.
माझा काही तोल सुटलेला नाही. मी शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा कट्टर शिवसैनिक आहे. माझ्यावर कोणी बोट उचललं तर त्याचं बोट तोडायची ताकद माझ्या मनगटात आहे. मग माझा आमदार, विरोधी पक्षनेता नंतर सगळ्यात आधी मी शिवसैनिक आहे. म्हणून मला हिंदुत्व शिकवणार का? माझ्यावर पंच्याहत्तर केसेस आहे, सगळ्या दंगलीच्या केसेस आहे, सगळ्या प्रकारच्या केसेस माझ्यावर आहे. चार चार वेळेस तडीपार झालेला माणूस आहे, मी शिवसैनिक आहे. आणि मला हिंदुत्व शिकवणार प्रसाद लाडसारखा माणूस. मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
आता शिवसैनिक शिवीगाळ करत असतो का? बीसीएमसीच्या शिव्या देत असतो का? शिवसैनिकांनी शिव्या देण्याचं काम करायचं असतं का? शिवसैनिकाच्या वरती शिव्यास देण्याचे संस्कार आहेत का? म्हणजे वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, यात समाजाच्या उपयोगाला पडेल अशा काही गोष्टी करणारा शिवसैनिक, ज्याच्याविषयी आमच्या मनात देखील त्या शिवसैनिकाच्या विषयी नितांत आदर आहे, असा शिवसैनिक शिवीगाळ करत असतो का? निलंबन होण्याची प्रक्रिया जवळ येऊ लागली पाहताच उद्धव ठाकरेंनी माफी मागून टाकली. म्हणजे शिवीगाळ करण्याला अंबादास दानवे शिवसैनिक असल्याचं सांगतात आणि उद्धव ठाकरे मात्र माफी मागून टाकतात. बरं, एकट्या उद्धव ठाकरेंनी माफी मागितलेली नाहीये. सभागृहामध्ये या कृत्याबाबतचा माफीनामा देण्यासंबंधी अनिल परब सुद्धा बोलतात, ते सुद्धा बघून घ्या.
आपण या सभागृहात जो विषय झाला याबद्दल आम्ही आपल्याशी चर्चा केली.
पहिला विरोध दोन्ही सगळ्यांचे सदस्य.
विरोधी पक्ष नेत्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची भूमिका आपल्यासमोर मांडली. आम्ही त्या बाबतीत पक्षप्रमुखांना सांगितलं. पक्षप्रमुखांनी देखील जाहीरपणे या बाबतीत माता बहिणींची माफी मागितलेली आहे. मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेता आजपर्यंत कधीही अशा प्रकारे सस्पेंड केला गेला नव्हता. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या निर्णयाचा फेरविचार करावा.
अनिल परबांनी सुद्धा हीच भाषा वापरली आहे निलंबन रद्द करण्यासाठी म्हणून. म्हणजे अंबादास दानवेंच्या पक्षाचे दोन नेते त्यांच्या कृत्याबद्दल माफी मागतात, माफी मागतात, सरळ सरळ माफी मागतात. भारतीय जनता पक्षाला माझं सांगणं आहे, जरा उद्धव ठाकरेंच्याकडून काही शिका. आपल्या माणसाकडून चूक झाल्यावर जाहीरपणे माफी मागण्याची वृत्ती नेत्यांमध्ये असावी लागते. तुमच्या लोकांनी नोटीस दिल्यावर माफी मागणं सोडा, मी नोटीस वापस घेत आहे असं म्हणणाऱ्याच लोकांची संख्या जरा जास्त होते. आपण चुकलोय हे लक्षात आल्यावर बिनधास्तपणे मोकळ्या मनाने माफी मागणे यासाठी मी उद्धव ठाकरेंना शंभर मार्क देतो. अर्थात त्याच्या मागचा त्यांचा हेतू काय वगैरे या सगळ्याची पॉलिटिकल चर्चा नंतर होत राहील, पण मीडियाच्या समोर, सगळ्या जगाच्या समोर माफी मागण्याचा मोठेपणा उद्धव ठाकरेंनी दाखवलाय. आणि त्यांनी अंबादास दानवेंना जाहीरपणे सांगितलंय की शिव्या देणारा शिवसैनिक नसतो, बीसीएमसी म्हणणारा शिवसैनिक नसतो, शिवसैनिक अरेला कार्य करतो, शिवसैनिक ठोशास प्रतिठोसा देतो आणि अरेला कार्य करणे, ठोशास प्रतिठोसा देणे या शिवसैनिकांच्या गुणाचं सदैव स्वागतच होत आलेलं आहे.
घरच्या भाक घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजणं हे शिवसैनिकांचं काम असतं म्हणतात. स्वतःचं घालायचं पण लोकांसाठी काम करायचं हे काम करणारा शिवसैनिक असा जातीयवादी किंवा घाणेरड्या शिव्या कधीच देत नाही, तो जातीयवादी कधीच बनत नाही. म्हणून अंबादास दानवे यांनी मी शिवसैनिक आहे असं सांगून शिवसैनिकांची जी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्याला उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी व्यसन घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं या दोघांची माफी ही अंबादास दानवेंच्यासाठी फार महत्वाची आहे. आता जरा पुढे आपण जाऊया या प्रकरणाच्या. अंबादास दानवेंच्या या माफीनाम्यानंतर वगैरे त्यांनी पत्र दिलं म्हणे माफी मागण्याचं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची वगैरे वगैरे वगैरे. खास करून समोर महिला सभापती असताना तर असं बोलायला नकोच होतं. आता त्यांचं निलंबन कमी होईल का? आता ऑलरेडी निलंबन होऊनही दोन दिवस गेलेले आहेत, पाच दिवसाचा कालावधी आहे, कदाचित त्यांचं निलंबन आज उद्यामध्ये कालावधी कमी करून थांबवलं जाऊ शकतं, पुन्हा अंबादास दानवे सभागृहात येऊ शकतील, हे सगळं ठीक आहे. पण या गोंधळामध्ये एक गोष्ट आपण विसरलो. पुन्हा भाजपवाल्याला सांगतो, पुन्हा गडबड कुठे आहे बघा भाजपवाल्यांना तुमची. तुमच्या ज्या नेत्यांवरती लोक नाराज आहेत, म्हणजे असं म्हणतात ना की फडणवीसांनी जी बाहेरची माणसं आणली त्यांच्यावरती आम्ही नाराज आहोत वगैरे वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये मग लोक म्हणतात प्रवीण दरेकर, मग प्रसाद लाड, मग श्वेता शालिनी, मग श्रीकांत भारतीय, मग अभिमन्यू पवार, ही सगळ्या माणसांच्या विषयीची एक नाराजी लोकांच्या मनामध्ये असा समज सगळीकडे पसरला जातोय. यातल्या प्रसाद लाडांनी जेव्हा राहुल गांधींनी संसदेमध्ये हिंदूंना हिंसक म्हणण्याचा प्रकार केला आणि त्यानंतर पहिली प्रतिक्रिया आणि पहिली चर्चा कुठे झाली असेल आणि कोण काढली असेल तर ती प्रसाद लाडांनी काढली होती. म्हणजे ज्याच्यावरती लोकांचा राग आहे अशा माणसांनी राहुल गांधींच्या हिंदू हिंसक असल्याच्या म्हणण्याच्या विषयामध्ये चर्चा करणे, निंदा करणे, सभागृहामध्ये अधिकृत काढलेला विषय हा एकमेव आणि पहिला होता, पहिला होता. भले मग त्याला विरोध केला हिंदुत्वाचा मुद्दा काढल्यावर अंबादास दानवे, ती जुने प्रकरण पेटलंय. पण यातला मूळ मुद्दा हा आहे की प्रसाद लाडांनीच हा पहिल्यांदा मुद्दा मांडला आहे, त्यामुळं भाजपच्या नेत्यांनी प्रसाद लाडांची ही प्रतिमा पुढे करणं आवश्यक होतं. पण भाजपवाल्यांना आलेली संधी कशी गमवायची यासाठी वेगळ्या प्रशिक्षणाची गरज पडत नाही.
कधीच गरज पडत नाही. ते आलेल्या संधी गमवायच्याच प्रकारात बसलेले असतात कायम. नरेटिव्ह सेट केला पाहिजे, नरेटिव्ह सेट केला पाहिजे, हे रोज आपलं तेवढंच एक असतं. नरेटिव्ह सेट केला पाहिजे, नरेटिव्ह सेट केला पाहिजे. आपण जरा खंबीरपणे बोलणार आहोत. ते आमच्याकडे लहानपणी सांगायचे की पुण्याची माणसं, एखादा आला ना पुण्यात, अशा म्हणजे मराठवाड्यासारख्या आमच्याकडं ब बचे बाराखडी वापरून षष्ठीचे विभक्ती प्रत्यय लावून मात्रकुळाचा उद्धार करत दिल्या जाणाऱ्या शिव्या हे पुण्याचे माणसं देऊ शकत नाहीत, असा आमचा आमच्या लहानपणी समज होता. त्यामुळं ते जोक सांगितला जायचा. पुण्याच्या एका माणसाला विचारलं, पुण्याच्या माणसाचं आणि एका मराठवाड्याच्या माणसाचं भांडण झालं आणि तो म्हणाला मी तुला घाण शिवी देईन ना, तुला घाण शिवी देईन. ते म्हणला दे बरं, फार भयंकर शिवी देईन पहिल्यांदा तुला मी. तो म्हणला दे बरं, तुझ्या स्वप्नात डोम राक्षस येईन, ही भयंकर शिवी. मग तो म्हणाला घाण शिवी दे ना, ते म्हणाला दे बरं, तो म्हणाला डुंगण. म्हणजे एवढी घाण वाचण्याची कमाल पातळी एवढीच असते. आणि आमच्याकडे तर सगळ्या शिव्या वापरून होतात. भाजपवाल्यांचं नरेटिव्ह सेट करणं, नरेटिव्ह सेट करणं म्हणजे यांनी प्रमुख म्हणलेल्या चार पाच लोकांनी ट्विट करणं, झालं नरेटिव्ह सेट आमचं, झालं, संपलं सगळं. हा काय पोस्ट केल्या, काय व्ह्यूज मिळाले, काय हे मिळालं, काय ते मिळाले, असला सगळा हा प्रकार आहे. त्यामुळे आपल्याच प्रसाद लाडांनी केलेला कौतुकाचा विषय, ज्याचं कौतुक करायला हवं होतं, ज्याला समोर आणायला पाहिजे होतं, ते भाजपवाले आणू शकले नाहीत. शिव्या देऊन क्रेडिट दानवे घेऊन गेले, शिव्या देऊन. आणि शिव्या खाऊन प्रसाद लाडांच्या वाट्याला काय आलं? काहीच नाही. माफी मागून क्रेडिट उद्धव ठाकरे घेऊन गेले, माफी मागून क्रेडिट शिवसेना युबीटी घेऊन गेली, तुमच्या वाट्याला काय आलं? काहीच नाही. भाजपच्या वाट्याच्या वाट्याला असा वरवंटा करवंटा, वरवंटा पण नाही करवंटा येतो, ज्या करवंट्यात काहीच नसतं, अशी स्थिती भाजपची झालेली आहे. म्हणूनच भाजपवाल्यांनो नरेटिव्ह काय असतंय हे शिवसेनेकडून शिकून घ्या.